नव्हतं, इथंच प्लॉट होता सतरा अठरा.
हीच हीच प्लॉट, हीच रान.
म्हणजे ह्या एरियात इकडे म्हणलं तर कोण नव्हतं. इथं मी यायचो आणि ह्यांना म्हणायचं भ्या घालायचं कशालाच नवीन.
त्यात मी पण नवीन असायचो.
हा प्लॉट फेल गेल्यावर काय करणार, पोरग येते. आणि मी एवढाच अस एवढा ना असाच होतो नुसतं.
हा,
लय म्हणजे पंचेचाळीस किलो वजन असेल माझं मात.
गाडी सुद्धा नव्हती, हे त्या गाडीवरून येत होत त्यावेळेस.
गाडी नव्हती तुला, गाडी बी नव्हती काहीच ना. मग हळूहळू हळू माहिती पडत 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 पडली.
बांधून घेतले जाऊ दे. त्यांना फिरून थांबल्यावर वाटतं कांदे जरा लांबच पडायला पुन्हा बोचकं होणार आहे.
आता कुठलं तेव्हा आता पडली आहे. आता पडल्यावर किती निघतंय बघा, झाडच नवीन तयार होते.
पडली
तेव्हा ही आहे त्या ही पडलेली आहेत ना, झाडच तयार झाले.
तीच आमचा विचार चालू आहे, रोज तीच चालू आहे.
ही झाडच दुसरी तयार झाली.
झाड
आता ही झाडच तयार झाले. हो, इथं बी झाडच तयार झालं नवीन फुटच
फास्ट गतीने बाहेर निघले ती पडल्यापासून पडल्यापासून एवढं झाड पडेल तेवढं त्याला फुटव्याला स्पीड वाढ.
पडला जास्त. फुटवा जोरा माल धरते ते आणि उलट.
आणि ह्यात सांधा सांधी लय भानगड जाईल.
आली.
होय,
होय, नंबरात नाही अजून काय पाहिजे.
चिंगा झाली झाली. एक मिनिट
काय बांबून झोप बसले काय,
आता ठेवा. फिरत नाही ती. अहो, फिरायला म्हणजे सोपं आहे का ती?
गाठी धरायला लागली.
दोन वाजता बऱ्यापैकी धरली त्या गाठी.
किती दिवस लागणार गाव? किती दिवस
आज पन्नास दिवस झालं, पन्नास दिवस रोपं बी आपल्याकडचेच आहे. सुरुवातीपासून ट्रीटमेंट अगदी सांगितल्यापासून.
पुढं माल कमी आहे.
हम्म
हं?
आता लगेच ते वरच होणार आहे. पल्लो होतं पूर्ण, काल परवा पूर्ण पल्लो होतं.
मायला उंचा पडला
दोन टन गेले वायपट,
शंभर टक्के.
आठ टन दोन दहा दहा टन दोन टनाचं वायपट झालं, दहा टन गेले.
तर माल आहे पुढं.
हम्म. पण तुम्हाला फिरून यायचं असलं तर मला इथं जखम आहेत.
हे थांबा तुम्ही.
तुम्ही फिरून येणार असेल तर या.
थांबा.
मी एवढंच आहे, दहा फुटच ठरलंय.
उद्या पुढे.
तुमच्यात वीस फूट झाले, संपला विषय.
नेतो तिकडे दुसरीकडे बांधव तर नेतो साहेबाला पलीकडे.
हा चला साहेब जरा पुढं बघून येत आहे.